maharashtraची आणि मराठी भाषेची यमकस्नेही नादमयी खूण म्हणजे उखाणे. चार चौघात अहोंचं आणि अगचं नाव कसे घ्यायचे म्हणून अनेक कोडीत, विनोदी शैलीत, नादमयी काव्यपंक्तीत आपल्या प्रिय व्यक्तीचे नाव पूर्वी घेतले जायचे. तर इथे मी आपल्या मराठी वर्षात बारा महिन्यांमध्ये जे जे सण येतात त्यांना अनुसरून काही गोड, काही मजेशीर उखाणे रचण्याचा छोटासा यत्न केले. तुम्हाला नक्की आवडतील. आपले मराठी वर्ष सुरू होते चैत्रात आणि संपते फाल्गुन महिन्यात. तर चला आता घेऊयात अहोंच्या नावाचे उखाणे. आला आला चैत्र, सुरू झाली सणावळी, जसे सीतेला साजेसे राम तशी यांना साजेशी मी. कारण चैत्र महिन्यात गुढीपाडवा आणि रामनवमी आपण साजरी करत असतो. वैशाख आला की अक्षय तृतीयेचे ध्यास लागतात. तर आला आला वैशाख घेऊनी अक्षय तृतीयेचा साज, यांचे आणि माझे शाश्वत प्रेम, केली सोन्याची खरेदी खास. ज्येष्ठ महिना हा आपल्या सगळ्या महिलांचा आवडता महिना असतो, कारण की वटपौर्णिमा असते ना. तर आला आला ज्येष्ठ, अंबरी फुलला तो चंद्रमा, जन्मोजन्मी हेच मिळोत, चला करूयात साजरी वटपौर्णिमा. आषाढ महिना म्हणजे विठुरायाचा महिना. तर आला आला आषाढ, निघे वारी मैलोन मैली, हे आहेत माझा आधार तर मी त्यांची सावली. श्रावण म्हणजे पक्का सणासुदींचा महिना. तर बघा, आला आला श्रावण, रक्षितो मला माझा भाऊ पाठीराखा, त्यात नवरा आमचा इतका प्रेमळ जसा राधाचा जिवलग कान्हा. भाद्रपद महिना म्हणजे गणेशोत्सव आणि बैलपोळा. तर बघा, आला आला भाद्रपद घेऊनी गणेशोत्सव आणि बैलपोळा, जसा शंभो आणि बळीराजा तसा नवरा माझा साधा भोळा. जेव्हा अश्विन महिना येतो तेव्हा दसरा, नवरात्री, कोजागिरी अनेक सणांची रेलचेलच असते. तर बघा, आला आला अश्विन घेऊनी दसरा, नवरात्री आणि कोजागिरी, यांचे नाव घेते आम्हा दोघांची जोडी लई भारी. कार्तिक महिना म्हटलं की दिवाळी, भाऊबीज, तुळशीचे लग्न हे आलेच आले. तर बघा, आला आला कार्तिक घेऊनी दिवाळी, भाऊबीज, तुळशीचे लग्न, यांच्या समवेत सुरू झाला संसार आणि सध्या आहे लेकरा बाळात मग्न. मस्त थंडी सुरू होते मार्गशीर्ष महिन्यात, हो की नाही? तर आता बघा, आला आला मार्गशीर्ष, साजरी केली दत्त जयंती, गोड गोड हा वसंत ऋतू, सुरू झाली आम्हा दोघांची भ्रमंती. कारण भरपूर ट्रिप्स आपण ह्याच महिन्यात काढत असतो. पौष महिना म्हणजे नवीन लग्न झालेल्या मुलीसाठी पर्वणीच असते, कारण की संक्रांत सण आलेला असतो ना. तर बघा, आला आला पौष घेऊनी मकर संक्रांतीचा सोहळा, मी म्हणाले अहोंना तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला.
शंभोचा महिना म्हणजे माघ महिना असतो, कारण की महाशिवरात्री असते. तर बघा, आला आला माघ साजरी करू महाशिवरात्री, बांधली जन्मोजन्मीची गाठी, हे माझे शंकर तर मी त्यांची पार्वती. मराठी महिन्याचा सगळ्यात शेवटचा महिना म्हणजे फाल्गुन, जो संपतो रंगपंचमी आणि होळीनी. तर आता बघा, आला आला फाल्गुन घेऊनी रंगपंचमी अन होळी, हे आमचे सारखे म्हणतात ही दिसते तेवढी नाही हो भोळी.